राम राम मंडळी, कलम तीनशे दोन vlogs या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज थोडं उन्हाचंच बसलोय, रस्त्याच्या कडेला बसतोय, पाठीमागं मध्ये आधी वाहनं जात्याला काळजी करू नका, कारण संध्याकाळचं मरणाचं गार लागत आहे आणि दुपारी शूट करावं म्हणलं तर बिबट्याचा त्रास. आता काय आहे ती बरं आहे. आजची जी स्टोरी बघायची ना, ही प्रत्येक माणसाला विचार करायला लावणारी आणि याच्यातून घ्या बोध घ्या. ही स्टोरी समर्पित आहे नवऱ्याचा सासूचा त्रास सहन करणाऱ्या अखंड माता बहिणींना, की ज्या त्याची त्यांची जी ज्याच्या नावाने जुडवी घालती, ज्याच्या नावाने मंगळसूत्र, त्याच्या नावाने बांगात कुंकू आहे, त्याला किंमत नाही, अशा अवलादींचे बद्दलची स्टोरी आहे. हा, बायकोची किंमत नसा ब बद्दलची आणि बायको अत्यंत म्हणजे पतिव्रता, एक पत्नी एक वचनी, असं एकच पती आणि एक वचनी अशी धरून चाला. मुंबई बदलापूर, बदलापूर पोलीस स्टेशनच्या अंतर्गत घडलेला विषय. मी असं स्टोऱ्या सांगताना तुम्हाला कायम सांगत असतो बघा, की खरंच नियती नावाचा प्रकार असतो. तुम्ही गावात असा, शहरात असा, तुमच्या संपर्कात असे कितीतरी लोक असतील की ज्याने बा पाप केलं, ज्याने वाईट केलं, ज्याने अन्याय केला गोरगरिबाव, आणि त्याचं वाटोळं झालं पुढं. लय लय उदाहरणं आहेत, लोकांना कळतं सगळं, फक्त वळत नाही. ही घटना इतकी विचार करायला आणि नियती हा नावाचा प्रकार असतो या गोष्टीला दुजोरा घेणार देणारी ही घटना आहे, ध्यानात ठेवा. नीरजा आंबेरकर, ही नीरजाबाई आहे ना, साधी सुधी बाई नाही, प्युअर पतिव्रता. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपलं कुटुंब, आपली लेकरं बाळं, आपला प्रपंच आणि आपलं सामाजिक काम, राजकारणाशी संबंधित कुटुंब होतं. ही व्यक्ती, ही महिला, ही मुरबाड विधानसभा विधानसभा जो मतदारसंघ असतो मुरबाडचा, त्या ठिकाणची काँग्रेस पक्षाची मुख्य पदाधिकारी, अध्यक्ष. आता ही राजकारणाचं कसं असतं की बाबा सकाळच्या बारी जेवलं खावलं की त्याचा प्रोग्राम उद्याचा परवाचा असा ठरलेला असतो, कुठं उद्घाटन असते आणि सतत समाजाशी कनेक्ट राहावं लागतं, भले तो कुठल्याही पक्षाचा असू द्या. ही महिला काँग्रेसची होती. ही नीरजा आंबेरकर नगराध्यक्ष पण होती आणि तिचा पती, त्याची थोडी माहिती घेणं गरजेचं आहे आपल्या. राजकारणाशी संबंधित स्त्री तुम्हाला कळली. पतीचा विषय असा आहे, पतीचं नाव आहे रुपेश आंबेरकर. हा, तूळ रास खतरनाक, रामाची तुळे रावणाची तुळे. हा, कुठल्या तुळचा तुम्हाला भेटून सांगता येत नाही, ध्यानात ठेवा. रगेल रंगेल अशा प्रकारची ती रास आहे. शुक्र तिचा स्वामी आहे आणि वेगवेगळ्या प्रकार तुम्हाला लय एखाद्या कलागुण, चित्रपट क्षेत्र, तुमचं ते डिझायनर, अमकं तमकं, जे कलेची रास आहे ही कलेची. हा, जसं चौसष्ट कला समजा मला कळत्यात, तशा चौसष्ट प्रकारचे व्यवसाय करणारी ही रास आहे.
हा जो रुपेश हा बी त्याच्या व्यवसायात एक पैसा कमवत होता चांगल्या पद्धतीचा, तसा काही विषय नव्हता. ह्या घटनेची मोडस किंवा ह्या घटनेचा नेमकं मूळ कशात हे जाणून घ्या पहिल्यांदा. समाजात जगत असताना बऱ्याच वेळा लग्न होतं, वीस पंचवीस पंचवीसाव्या वर्षी होतं, मुलीचं वय वीस बावीस असतं, अठरा एकोणीस असतं गावाकडं. एक दहा पंधरा वर्ष संसार केला ना की बऱ्याच पुरुषांना आपल्या स्त्रीबद्दल आकर्षण राहत नाही, त्याचं शरीराचं बदलेलं बदललेलं म्हणजे सगळंच बोजड शरीर होतं किंवा एक, आणि ते बी काही नाही, ते बी डेरपोट्या होतो, वय कोणासाठी थांबत नाही हो, पण कंटाळा येतो. मग त्याला कसं वाटतं, आईला संपर्कात अशाच आहे, जरा चेंज करावा, जरा बदल करावा, दुसरी करावा, आईश करावा. पण दुसरी करणं इतकं सोपं नाही तुम्हाला माहिती. दुसरी करण्यासाठी पहिली माहेरी जाणं आवश्यक असतं किंवा पहिली घटस्फोट करणं आवश्यक असतं, काही कारण नसताना. ती जर पॉवरफुल पर्सन असेल तर ती जुळत नाही. म्हणून ह्याने असा विचार केला. त्याला स्वतःच्या बायकोबद्दल राग होता, तिरस्कार होता, तिचं बोलणं, तिचं चालणं, तिचं ते काय असेल ते त्यांचं, हे दोघा नवरा बायकोचा वाद. पण त्या माणसाने रुपेश आंबेडकरनी असा निर्णय घेतला. निर्णय घेतलाय कधी माहिती आहे का, दहा जुलै दोन हजार बावीसला. मानला बायको आपल्या रस्त्यातून कायमची काढून टाकायची बा, पण काट्याने काटा काढायचा, काट्याला नाही कळलं पाहिजे की काटा कुणी काढला, कसा काढला आणि कधी काढला. त्याला आपण म्हणतो म्हणजे आता पोलीस स्टेशनची एक वेगळी भाषा असते, परफेक्ट मर्डर. असे अनेक प्रकारचे झालेले आहेत बरं का, ते रेकॉर्डलाच आले नाही. त्याचे गुन्हेगार आजही उजळ माथ्याने कुठं फीत कापतायत, कुठं लोकांचा नमस्कार नमस्कार असे करतायत, असे पांढरे डगळे डगळे घालून हे भिकारचोट वावत वावरत असतात समाजामध्ये अशा प्रकार. पण त्यांच्या पाठीमागं कुणाच तरी कुटुंब संपवलेलं, कुणाच तरी हत्या केलेली, कुणाच्या तरी पोराला नरडेल चाकू लावायचा ते तुझे नावची जमीन करून, असे सुद्धा आहेत. हा, कोण दुधाच्या किटल्या राजदूतवर वाता वाता दुधाच्या किटल्यात दारू सप्लाय करायचा, देशी व्हायचा, असे सुद्धा आहेत. हा, त्यांना गाठलं कॅन्सर नंतर तो भाग वेगळा. ही जी महिला आहे नीरजा आंबेडकर, ह्या दोघांचा इतका वाद झाला आणि त्यांनी पतीने असं ठरवलं की हिला आपल्या मार्गातून कायमची काढायची. हुशार डोक मानला, असं प्लॅनिंग करतो की कोणाला सापडलं नाही पाहिजे. बघा हा तो विचार का करतोय माहिती आहे का, पैसा आहे, प्रसिद्धी आहे, सगळीकडे ओळख आहे, मोठं वस हे व्यक्तिमत्व, जबरदस्त व्यक्तिमत्व, शब्द चालतो पोलीस स्टेशनला, शब्द चालतो वकिलात, शब्द चालतो जजला, शब्द चालतो आरोग्य विभागात. मग मोठ्याचं सगळंच मोठं तुम्हाला माहिती, ती गरिबासारखं नसतं. हा, आपला गरीब जर पोलीस स्टेशनमध्ये गेला ना, ताकद नाही त्याची बिगरी चालता खुर्चीवर जाऊन बसायची, ही वस्तुस्थिती. हा, आणि ती साहेब म्हणत बी नाही बस म्हणून, अरे का रे वयाचा काही विचार नाही तिथं, ती क्षेत्रात तसं आहे, ती जरा ॲडजस्ट करून घ्या तुम्ही.
ह्यांनी ठरवलं बायको मारायची. मग प्लॅन असा होता, एक सर्पमित्र गाठला. ह्या जगात काय काय होतंय ध्यानात ठेवा. आणि महिलांना माझा विशेष करून महिलांसाठी मी स्टोरी सांगतोय, आपली अवलाद, आपला नवरा जर आपल्या विरोधात तो हानीनन मारीनन दारू पिनन दुनिया करीनन दुसऱ्याच्या संपर्कात असेल काय असेल तर तुमच्या जीवाला धोका असू शकतो. सावध राहायचं आणि आपला चॅनल बघत राहायचं, तुम्हाला केसाला दाखला लागणार नाही. तुम्हाला सांग, सर्पमित्र गाठला, त्याचं नाव चेतन दुसाने, सगळं ओरिजिनल स्टोरी ओरिजिनल नाव चेतन दुसाने गाठला. आपराधिक प्रवृत्तीचा माणूस आहे हा. आपराधिक प्रवृत्ती काय एकटा नसतो, ते काय खिसे कापूच फक्त एकटा असतो. जे दरोडा घालतो तो त्याची दोन चार जणांची पाच जणांची सहा जणांची गँग असते, त्याची होती. सर्पमित्र होता, म्हणला एक विषारी सर्प दे बा. आता फक्त एक कळत नाही तो नाग होता का गोनस होतो, कारण नागापेक्षा दहा पट विषारी गोनस आहे. न्यूरोटॉक्स इतकं खतरनाक येते की तुमच्या ज्या रक्तवाहिन्या आहेत त्याचा अक्षर फुटतात त्या, म्हणजे इतकं भयानक येते, शक्यतो माणूस जगत नाही. त्यांनी साप आणून याला दिला, त्यांनी तो पिशवीत पॅक केला, किचनमध्ये कुठेतरी लपून टाकला. एकट्याचं धाडस होत नाही. मग म्हणलं आता साप तर आणलाय बायको मारायला, हे नीरज नीरजा आंबेरकर, काय करावं लागेल काय? बायकोला विश्वास घेतलं, म्हणलं तुझा एक पाय दुखत होता ना, तुझ्या पायाची मला लय काळजी, तुझ्या सकट तुझ्या पायाला मालिश करून त्या शिराबिरा जरा मोकळा करायसाठी मी एक मसाज थेरपी म्हणतात त्याला, ते खोबऱ्यात तेल किंवा तिळाचं तेलाने चोळून काढतात, शिरा मोकळ्या करतात, त्याला बोलावलेलं आहे. तू शिपाई न बायकोला बरं वाटलं, आईला नवरा माझा किती काळजी करतो, नवराचे काय लोकांचं आहे का आता, ठीक आहे ठीक आहे. यांनी बोलावलं कोणाला तुम्हाला सांगतो. हे दोघं जण झाले आता, एक सर्पमित्र आणि एक हा रुपेश आंबेरकर, सुनील चौधरी आणि ऋषिकेश वाळके, ही दोघं जण बोलून घेतली. आता टोटल झाली चौघ जण, चार व्यक्ती एकत्र बसलेत. एकत्र बसल्यानंतर त्यांनी विचार केला की आता हा जो प्लॅन आहे हा एक्झिक्यूट कसा करायचा. मग तारीख उजाडली दहा जुलै दोन हजार बावीस. ह्या दिवशी त्यांनी संध्याकाळची बोलावली बुवा, ही चौघ जण आली. सापातच होता किचनमध्ये. मग ते बेड दारा खिडक्या बंद करून घेतली, टी व्हीचा आवाज वाढवला आणि नवरा तिथं आहे म्हणलं आता बाई थोडी लाजतेच ना शेवटी मालिश आहे. नाही म्हणले आपल्याला फक्त गुडघ्यापासून खालीच करायची, तू फक्त पालथी झोप. बघा पालथी झोपावली. आता पालथं झोपल्यावर जर माणसाचं तोंड उशीत गेलं तर काय चाललंय दिसतं का मागं? काय नाही. आणि फक्त पोटऱ्या, पायाच्या पोटऱ्या तेवढ्याच चोळायच्यात आपल्याला, गोठा चोळायचा आहे, पायाचा खालचा पंजा.
एक जणांनी आपलं बोटाने ते चोळायला सुरुवात केली, तर खुनवा खुनवी झाली त्यांचीच. तिच्या नवऱ्याने किचनमध्ये ठेवलेला ते पोतं लपून ठेवलेलं ते काढून आणलं. आता ते मुक जनावर आहे, त्याला काय कळतंय, त्याला तिथे चवताळलेले एक तर त्याला हालचाल केल्या, ते नै नैसर्गिक प्राणी आहे तो. तो जो सर्पमित्र आहे त्याला हँडल कसं करायचं त्याची माहिती असते संपूर्ण. त्यांनी तो बरोबर पकडला. शिला जाग नाही म्हणलं तिच्या पाठीवर बस, एकदा नवऱ्याला मला तिच्या पाठीवर बस, ते थोडा शिरा जरा मोकळ्या होत्यात. आणि पायाच्या गोठ्याला तीन वेळा चावला तो साप. काय त्या साप चावल्यावर माणूस या काय की मरत नाही एक दीड तासापर्यंत. आणि जितका तो हालचाल करतो जितका ते तो रक्ताभिसरण ती विष वरवर जातं. न्यूरोटॉक्सिन इतकं भयंकर विष आहे की ज्या माणसाला शुगर आहे त्या माणसाला जर साप चावला तर फक्त ते पोटरी जे ना नळ्या दिसतात दोन आतल्या नळ्या, ती मांस सुद्धा जडून जातं तिथं, माणूस वाचला तरी. इतकं भयंकर विष आहे ते. नागाचं विष एक वेळभर इतकं गोनच बेकार. आणि त्याची संख्या एक नंबरचा साप आहे आता महाराष्ट्रात सगळीकडे आढळतो. हा झिरो पॉईंट तीन सेकंदात तो दंश करून रिटर्न माघारी येतो. पिवळ्या कलरचं विष असतं, एक टिपका कापी आहे पुरेसा आहे माणसाला संपवण्यासाठी. त्याच्या तिला दाबून धरलं असन, काय केलं असन, तळमाळून तळमाळून ती बाई नीरजा आंबेडकर खलास. एवढा सापाचा विषय. मग आरोपीचं पहिलं म्हणणं काय असतं माहिती आहे का, कुणी आरोपी असू द्या की गुन्हा घडल्यानंतर ह्या केसमधून मी वाचलं नाही पाहिजे, याला नैसर्गिक मृत्यू कसा दाखवायचा. मग त्यांनी साप बीप हे आरोपी सगळे पळून गेले, त्यांचा विषय क्लोज झाला. हा नवरा राहिला एकटा. त्यांनी लगेच रिक्षाला फोन कर, ॲम्ब्युलन्सला फोन कर, घरची गाडी असती ड्रायव्हरला बोलव, तर थोडा कालवा करतात, चार लोक येतात बघतात काय विषय आहे बा. घातले पेशंट शासकीय हॉस्पिटलमध्ये नेलं. हे सगळा प्लॅनचा भाग होता. आरोपीच्या म्हणण्यानुसार त्या शासकीय हॉस्पिटलमध्ये काय त्यांनी केलं माहिती नाही, पण सर्टिफिकेट काढलं. म्हणला मेंदूच्या नसा तिला ते हे झालं, नसा फाटल्या, असं झालं तसं झालं, अचानक झटका आल्यासारखं झालं. त्यांनी सर्टिफिकेट दिलं. पोलीस स्टेशननी पण आलो तो विषय, पण पोलीस स्टेशननी नैसर्गिक मृत्यू अकस्मात मृत्यूची नोंद पाहिली, त्यांनी लक्ष नाही दिलं. यांनी पाटकुनी त्यांचे माहेरचे आले की थोडं पाणी ओतल्यावानी केलं की त्या हळदी कुकू अमकं तमकं त्या माऊलीला जाळून टाकलं यांनी. <coughs> आता मला सांगा, अख्ख्या तालुक्यात फेमस असलेले व्यक्तिमत्व राजकारणी बाई, लोकांनी हळद केली. तिच्या ज्या मैत्रिणी आहेत त्या महिलेच्या, त्या मैत्रिणींनी नवऱ्याला चौकशी, आता लोक येतात ना घरी बसायला, चौकशी केली. अचानक झालं रात्री थोडं शिरवरण खाण्यात आलं होतं, असं झालं तसं झालं, फूड पॉयझनिंग होतं का? मग फूड पॉयझनिंगचा रिपोर्ट यायला पाहिजे ना, तसा व्हिसेरा असतो, सगळ्या गोष्टी असतात. थोडं संशयास्पद मैत्रिणीला वाटतं. बाई जाऊन महिना झाला. घटना कधी घडली? दहा जुलै दोन हजार बावीस, दो अकरा जुलैला तिचा तिला अग्नी दिला. दहा जुलै दोन हजार बावीसला घटना घडली.
जाळून पोळून टाकलं, सगळं हे केलं. महिन्यात बी त्या तिच्या नवऱ्यानी रुपेश आंबेरकरनी लग्न केलं दुसरं महिन्यातच. तिच्या ज्या मैत्रिणी होत्या त्यांनी आता नवीन बायकोशी त्याच्या जम जमण्याचा काही संबंध नाही, चर्चा करण्याचा संबंध नाही, तो विषय सोडून दिला. आपापल्या घरी गेले निघून. एक वर्ष गेलं, दोन वर्ष गेलं, तीन वर्ष गेलं. पण तू मी जे कायम सांगतो की नियती नावाचा प्रकार हा असतो म्हणजे असतो. हा, हे जे चौघजण होते आरोपी, यांनी एक ठिकाणी टाकला दरोडा. त्याच्यानंतर पाठीमाग आता इलेक्शन चालले होते बघा, आत्ता आठ दहा दिवसापूर्वी, म्हणजे ओपन कसं झालं, नियती कशी असते बघा, कधी तीन वर्ष झालं म्हणजे खून हा पचलाच होता, पचलाच होता, ध्यानात ठेवा. अनेक खून असे पचलेले आहेत, अजूनही आरोपी मोकाट आहे, ध्यानात ठेवा. असंच चालतं. त्या ही घटना घडली तर ते प्रचाराच्या दुमाळा रणधुमाळीत हा जो ऋषिकेश चाळके याची एक जण सगळं वादावादी कोणा तरी आता असन ते हजार रुपये रोज खाऊन पिऊन बियर बाटली प्रचाराला फेर दुनिया फेर नमस्कार कर, ह्याच्यात वादावादीत कुठंतरी भांडणं झाली, एकमेकाला हाणामारी झाली. त्याच्या त्या प्रकारामध्ये पोलिसांनी उचलला व्हायला. पोलिसांना तर काय माहीत नाही काय झालं, ह्यांनी कांड केला तपासच नाही ना, आणि चोपला. मेरी आवाज सुनो, ते पट्टा जाड असतो, ती आतलं नको सांगाय तुम्हाला, पण स फक्त गुन्हा करू नका एवढं सांगतो. हां, पोलीस लय खतरनाक कार्यक्रम असतो. ते झालं ना कबूल. म्हणला मी असं असं एका मोठ्या ह्याची काँग्रेसच्या पदाधिकाऱ्याच्या बायकोची हत्या केली आहे, सगळं पोलीस स्टेशनच्या. आता हे जे पोलीस स्टेशन आहे बदलापूर, खतरनाक अधिकारी आहे तिथं. बाबा बाबा म्हणले आईला म्हणले आपण एवढं जंग जंग पछाडतो, आरोपीला हुशार निघाल्या, इथं उंदीर चक्क मांजराच्या घरी मुक्कामाला आलाय. ओकेच रिपोर्ट. मग तिथं काय सुट्टी आहे का? पोलीस स्टेशन आहे ते, त्यांचे ते वरच्या लेवलवर फोन बिन होत्यात सगळं, आणि जी फाईल ओपन होती मानता मग सुट्टी नाही. मग पहिल्यांदा उचलला त्याच्या नवीन बायकोपासून हा रुपेश आंबेरकर नवरा. हा एका सतीचं एका पतिव्रतेचं पाप त्याच्या माथ्यावर घेऊन फिरत होता आणि माझ्या बारीत होता नवीन बायको संग. हा बाजारा कार्यक्रमच ओके, करेक्ट कार्यक्रमात याला नियतीचा उचलला बुवा, त्याला उचलला की ती बाकीची चौघजण होती ना, ह्याच्यातली त्यांनी एक ठिकाणी दरोडा टाकायचा प्रयत्न केला. ती तुरुंगात होती, ती तुरुंगातल्या आरोपीला हा बेठा जायचा त्या सर्पमित्राला, का जुनं जुगाड नाही यांचं, काय त्याचं असून त्याला बेठा जायचं, नको लीक व्हायला. ती कुठंतरी लीक झालंच भाऊ, माहिती कळली पोलिसांना कळली, झाला पर्दाफाश. पर्दाफाश झाल्याच्या नंतर रितसर सगळ्यांची मेरी आवाज सुनो टेस्ट असते एक, ती तुम्हाला सांगायला नको. ती मेरी आवाज सुनो टेस्ट झाली, त्याच्यानंतर सगळ्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. आता पोलिसांच्या पुढं आव्हान आहे की संबंधित गुन्ह्याची सखोल चौकशी करून पुरावे गोळा करण्याची. अजूनही आरोपी सुटू शकतात अशी वस्तू, कारण न्यायालय ना काय झालं कसं झालं हे पाहत नाही, न्यायालय पुरावे मागतं. प्रत्येक वाक्यागणित तिथं तुम्ही त्या विटनेस बॉक्समध्ये उभं राहून जे बोलताना त्याला प्रूफ, तुम्ही जे बोलता ते तुमच्या वकिलाला प्रूफ करावं लागतं, त्याला न्यायव्यवस्था म्हणतात. असं आहे, चांगले असो वाईट असो आपलीच राहून द्या.
ह्या घटनेमध्ये आता भविष्यात काय पण अटक सगळे केल्यात, कबुली जबाब झालाय आणि बदलापूर पोलीस स्टेशनचं विशेष आभार की त्यांनी जाती लक्ष देऊन अजूनही त्यांची चौकशी चालू आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांच्या चौकशीतून असं आरोपीचं निष्पन्न झालंय की शासकीय डॉक्टरनी पैसे देऊन डुप्लिकेट सर्टिफिकेट लिहिलंय. बघा, शासकीय डॉक्टर विष प्रयोग ओळखू शकतात सगळं, त्यांनी जर बदल केला असेल ना तर अजून ती जाग्यावेत पदावेत. हां, कुणाचा कोण पाहुणा कुणाचा वशिलान हे असले प्रकार नाही झाले पाहिजे. एखाद्याचा मंत्र्या संत्र्याची ओळख असेल ना तर मंत्र्या संत्र्यांना तुम्हाला म्हणतो, आयुष्यात तुमचं वाटलं झाल्याशिवाय राहणार नाही, तुम्ही तर असे तर काय पडणार नाहीत. पण अशा प्रकारात तुम्ही कुठल्याही प्रकारचे फोन करून आरोपीला वाचवण्याचा प्रयत्न करत नका जाऊ. हा, कुणाचा कोण पाहुणा डॉक्टर कोण काही असू द्या, न्याय मिळाला पाहिजे. गरीब समाजाची जनतेची हीच अपेक्षा आहे. कमीत कमी न्यायव्यवस्था ज्या ज्या ठिकाणची बिघडली ना तिथं तिथं उद्रेक झालेला आहे आणि हा उद्रेक होऊ नये, नेपाळ पॅटर्न होऊ नये, कारण बऱ्याच जणांना पळता सुद्धा येत नाही, चालता येत नाही तर पळता कुठे येणार, हा विषय असतो. जनतेच्या डोक्यात जाऊ नका, जनतेच्या बाजूने कुठेतरी न्यायदानाची प्रक्रिया त्याच्यावर अंकुश ठेवणं सरकार म्हणून या सगळ्या मंत्रिमंडळाची जबाबदारी आणि त्यांनी ती करताना असं आपण अपेक्षा ठेवायला काहीच हरकत नाही. बघू ह्या पतिव्रतेला, ह्या माऊलीला न्याय मिळतोय का नाही आपल्या राज्यामध्ये. रामकृष्ण हरी माऊली.